हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी राखी बनवली आहे. पहा, अतिशय गोड आणि टुमदार दिसते आहे. कमळासारखा आकार घेतला आहे आपण या फुलाचा. तर एक पिवळा आणि एक गुलाबी मी बनवून दाखवते आहे तुम्हाला इथे गुलाबी. तर ही गुलाबी लोकर थोडी जाड होती तर ही मोठी झाली आणि पिवळी लोकर छान बारीक होती. बारीक घ्या शक्यतोवर लोकर. तर अतिशय सुंदर झाली आहे आणि किती गोड आकार दिसतोय पहा त्याचा. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला ही करायला. आणि याची जर तुम्ही रुंदी बघाल तर ती फक्त 2.5 इंच आहे. बघा, 2.5 इंचाची राखी आहे आणि आपण त्याला मोठा असा बेल्ट केला आहे छान. मोठी लोकर जाड असेल तर थोडी कदाचित जास्त झाली असेल याची रुंदी, नाही 2.5च इंच आहे. तर 2.5 इंच राखी अशीच खूप सुंदर आणि फक्त 8 ग्रॅम लोकर लागली आहे याला, म्हणजे हिरवी वगैरे सगळं धरून, गुलाबी हिरवी कथी तिन्ही धरून फक्त 8 ग्रॅम लागली आहे. त्यामुळे खूपच छान आहे ही करायला. तुम्हाला जितक्या हव्या तितक्या करा राखी पौर्णिमेपर्यंत आणि भरपूर विका. थोडंसं तुम्हाला हवं असेल तर जसं आपण फुलं करतो तेव्हा मेणबत्तीवर थोडं जाळतो ना, की जेणेकरून इथे अजून सफाईदार दिसतं, तसं तुम्ही यालासुद्धा थोडं जर मेणबत्तीवर गरम केलं तर आणखीन सुंदर सफाईदार दिसतं. जसं मी याला केलेलं आहे आणि याला केलेलं नाही आहे तर याचे जरा असे फुसडे फुसडे दिसतात थोडे. तर तुम्ही असं थोडंसं मेणबत्तीवर गरम करून घेतलं तर आणखीन छान दिसेल. इथे एखादा खडा वगैरे लावला तर जसं लहान मुलांना आवडतं स्पार्किंग किंवा चमकणारं तसंही होईल. तर तुम्ही त्याला आणखीन जेवढं हवं तेवढं डेकोरेट करू शकता. चला पटकन आपण व्हिडिओ पाहू आणि करायला सुरुवात करू. पण त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आपण पॅटर्न पाहूया. या राखीसाठी हे 3 रंग घेत आहे आपण. सगळ्या वर्धमान मिलेनियमच आहेत आणि आपण सुरुवात करू या रंगाने. सुई घेतली आहे आपण 1.75 mm, 1.75. तर या रंगाने आपण मॅजिक लूपमध्ये 6 सिंगल क्रोशे करायचे आहेत. तर सिंगल क्रोशेचा राऊंड आहे म्हणून एक चेन करा आधी. मॅजिक लूप बनवला हातावर, एक chain, chain 1 and single crochet 6 in magic loop. 1 2 3 4 5 6. दोरा ओढून मॅजिक लूप बंद करा. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून हा राऊंड पूर्ण करा.
आता दुसऱ्या राऊंडला आपण काय करू, एक चेन करा परत आणि प्रत्येक टाक्यात 2 2 single crochet, single crochet 2 in each stitch. Number of stitches will be 12. 2, पहिला ओळखू यावा म्हणून मार्कर लावून घ्या. Single crochet 2 in each stitch, 1 2. असे प्रत्येक टाक्यात 2 2 करा, 12 टाके होतील. प्रत्येक टाक्यात 2 2 असे 12 टाके झाले आहेत. मार्कर काढला मी आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडलं. आता हा दोराही कापून घेऊ आपण आणि पुढचा राऊंड गुलाबीने करणार आहे. इथे आपण फक्त गाठ मारू आणि दोरा कापून घेऊ. हाईड करायची गरज नाही कारण ते तसेही शेवटी झाकलं जाणार आहे राखीमध्ये. आता पुढच्या राऊंडसाठी गुलाबी रंगाची स्लिप not करून घ्या आणि कुठल्याही एका सिंगल क्रोशेमध्ये आपण त्याला जोडून घेऊ. Slip knot in pink yarn and join in any one stitch. आता आपल्याला इथे 6 पाकळ्या करायच्या आहेत, 12 टाके आहेत आपले, तर 6 पाकळ्या कशा करायच्या पहा. पहिला एक चेन करा एक आणि एक सिंगल क्रोशे त्याच टाक्यात, single crochet 1, half double crochet 1 म्हणून दोऱ्याचा वेढा घेऊन त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन 3 इथून काढला. नंतर एक डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2 केले आधी, मग दोऱ्याचा वेढा घेऊन 2चा 1. हाफ डबल क्रोशेच्या वेळेस एकदम तिन्ही काढायचे, तर यात 2 आणि 1 असं काढायचे. पुन्हा 2 चेन आणि आपलं सिंगल क्रोशे करून मध्ये हाफ डबल क्रोशेच्या आणि डबल क्रोशेच्या मध्ये, आणि ती आपलं एक पिको तयार झाला. आता या पुढच्या टाक्यात 2 2 टाके मिळून एक एक पाकळी करायची आहे. हे सगळं उलट्या क्रमाने करायचं, म्हणजे एक डबल क्रोशे केला, त्याच टाक्यात एक हाफ डबल क्रोशे, त्याच टाक्यात एक single crochet, single crochet 1, half double crochet 1, double crochet 1, 2 chain picot, again double crochet 1, half double crochet 1, single crochet 1, अशी आपली पूर्ण पाकळी झाली. आता पुढचा जो टाका आहे त्याच्यात एक सिंगल क्रोशे करा, अगेन सेम, म्हणजे हे सगळं पॅटर्न रिपीट करायचं आहे. एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन 3 इथून काढलं एकदम. मग एक डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन टाके त्याच टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात, आता 3चे 2, 2चा 1, हा डबल क्रोशे झाला. 2 चेनचा पिको. तर पिको करण्याच्या 2-3 पद्धती आहे आपल्या, असे स्लिप स्टिच करून करतो, कसाही केला चालेल, पण इथे थोडा आकार येण्याच्या दृष्टीने आपण डबल क्रोशे आणि हाफ डबल क्रोशे याच्यामध्ये सुई घातली पहा, आणि तिथे आपण सिंगल क्रोशे करत आहे.
आणि मग हेच सगळं उलट्या क्रमाने आणि पुढच्या टाक्यात, म्हणजे एक डबल क्रोशे आधी कराल, पुढच्या टाक्यात double crochet 1, half double crochet 1 in the same stitch and then single crochet. 2 टाक्यात मिळून पूर्ण पाकळी करायची आपल्याला. पहिल्या टाक्यात single crochet, half double crochet, double crochet, मग 2 चेनचा पिको आणि मग दुसऱ्या टाक्यात पुन्हा double crochet, half double crochet, single crochet आणि मग पुढच्या टाक्यात हेच सगळं करायचं. आता अशा आणखीन 4 पाकळ्या करा. पुढच्या टाक्यात पुन्हा एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एकाच टाक्यात सुरू आहे सगळं आपलं. 2 चेन, सिंगल क्रोशेमध्ये करून त्याचा पिको, म्हणजे 2 चेनचा पिको झाला. आता पुढच्या टाक्यात हे सगळं उलट्या क्रमाने, म्हणजे आधी डबल क्रोशे, मग half double crochet, half double crochet and single crochet in the same stitch. पहा 3 पाकळ्या झाल्या, अशा आणखीन 3 होत करा. हे आपले 6 पाकळ्या झालेल्या आहेत फुलाच्या करून. आता आपल्याला दुसऱ्या पाकळ्यांचा राऊंडसाठी काय करायचं आहे, पाठीमागून पाकळ्या बनवण्यासाठी थोडी जागा करावी लागेल आपल्याला. तर आपण काय करू, इथे हा जो टाका आहे पहिला, तर याच्यामध्येच एक सिंगल क्रोशे करून घेऊ. 2 चेन करा आणि पुढच्या पाकळीच्या अशा 2 पाकळ्यांच्या दोन्हीकडचा एक एक टाका घेऊन सिंगल क्रोशे करा. बघा दोन्ही ह्याच्यातला एक एक टाका घेतला आपण आणि आता इथे सिंगल क्रोशे करू. पुन्हा 2 चेन, परत तसंच दोन्हीकडचा एक एक टाका घेऊन सिंगल क्रोशे. 6 वेळा करावं लागेल असं, 6 पाकळ्या म्हणून. 2 चेन, परत इकडचा एक आणि इकडचा एक टाका घ्यायचा, सिंगल क्रोशे. 1 2 3 झाले, आणखीन 3 वेळा करा. बघा आपल्या 5 वेळा झाल्या, 2 2 चेन, 1 2 3 4 आणि 5. आता ही शेवटची 6वी आहे, तर 2 चेन केल्या मी परत आणि जिथून सुरुवात केली होती तिथेच आपण ती सिंगल क्रोशेनी जोडून घेऊ, कारण सुरुवातीला आपण सिंगल क्रोशे नव्हता केला.
तर आपल्या असे 6 पाकळ्या करण्यासाठी आपण पाठीमागे जागा केली त्याच्या. आता पाकळीच्या मागेच पाकळी येणार आहे, 2 पाकळ्यांच्या मध्ये नाही, कारण 6च आहे आपल्याजवळ म्हणून. तर आपण पाकळीच्या मागे पाकळी कशी करायची तसंच सगळं आहे, फक्त एक सिंगल क्रोशे करा आधी बघा, एक हाफ डबल क्रोशे 2 चेनच्या गॅपमध्ये. आता 2 डबल क्रोशे करा इथे, डबल क्रोशे 1, त्याच 2 चेनच्या गॅपमध्ये पुन्हा डबल क्रोशे 2. आता 2 चेनचा picot, chain 2, picot by single crochet in between double crochet, आणि मग परत 2 डबल क्रोशे, तेच सगळं उलट्या क्रमाने, double crochet 1, double crochet 2, half double crochet आणि सिंगल क्रोशे. ह्या समोरच्या पाकळ्या थोड्या अशा दुमडून ठेवा हाताने, नाही तर त्यात सुई अडकून दोरे निघतात. मग ही झाली मागची पाकळी. तर मागच्या पाकळ्या थोड्याशा आपण मोठ्या केल्या, काय फरक केला, फक्त एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, मग 2 डबल क्रोशे, मग पिको. इकडे तसंच 2 डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि एक सिंगल क्रोशे. आता हे सगळं 5 वेळा करा. पुढच्या गॅपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे एकदा पहा, एक हाफ डबल क्रोशे, 2 double crochet, double crochet 1, double crochet 2, 2 चेनचा picot, chain 2, picot by single crochet, आणि परत तसंच सगळं 2 डबल क्रोशे त्याच गॅपमध्ये, double crochet 1, double crochet 2, then एक हाफ डबल क्रोशे त्यानंतर आणि एक सिंगल क्रोशे. आणि मग हे सगळं पुढच्या पाकळीत. 2 पाकळ्या झाल्या आपल्या, अशा आणखीन 4 करा. 6 आतल्या आणि 6 बाहेरच्या, सगळ्या पाकळ्या झाल्या आहेत आपल्या. दोरा कापून घ्या आता आणि गाठ मारून घेऊ इथे. हा सुद्धा दोरा आपल्याला हाईड करायची गरज नाही, पण आपण थोडासा गाठ झाल्यावर इथे थोडासा हाईड करू. हे कमळासारखं आपलं छोटंसं फूल तयार झालं आहे पहा, खूप सुंदर दिसतंय, गोड अगदी लहानसं. आता आपल्याला याच्या खाली हिरवं करायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याला राखीचा फॉर्म देता येईल. आता हे राखीच्या म्हणजे त्या फुलाच्या खालचं कसं करणार आपण, तर हिरव्याची स्लिप not करून घेतली, 4 चेन करा, 1 2 3 4, आणि पहिल्या चेनमध्ये 5 डबल क्रोशेचा एकत्र करा, डबल क्रोशे 1, 5 DC talk करतो ना तसं, डबल क्रोशे 2, म्हणजे पफ तयार होईल एक साधा, क्लस्टर म्हणतात त्याला, 3, 4 आणि 5. एक चेन करून घट्ट करा. आता आपण 4 चेन करू पुन्हा. 1 2 3 4 आणि पहिल्या इथे टोकाशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. म्हणजे इथे असा एक छान आपलं टोक राखीचे गोंडे असतात ना तसं झालं, किंवा हे नसेल करायचं तर गोंडे करा. आता आपल्याला फक्त चेन करायच्या आहे, चांगल्या 40 एक चेन करा. 1 2 3. जाता आता आपण दोरा हाईड करायचा प्रयत्न करत आहे. 4, बराचसा हाईड झाला. आता हा कापून घ्या दोरा आणि 40 चेन करा. 5 6 7, चेन 40. आणि हे टोक दोऱ्याचं राहिलं तर इथे थोडंसं फेविकॉल लावून टाकायचं, म्हणजे छान दिसणार. फिनिशिंग चांगलंच पाहिजे जी वापरण्याची वस्तू आहे हातात. अशा आपल्या 40 चेन करून घेतल्या आपण या पफनंतर. आता आणखीन 4 चेन करा किंवा 3 करा. 1 2 3 आणि चौथ्या चेनमध्ये 1 2 3 सोडल्या आणि चौथ्या चेनमध्ये आणखीन 4 डबल क्रोशे करा. हे जे 3 चेन सोडल्या त्याचा एक डबल क्रोशे झालाच, हा दुसरा, असे एकूण 5 करायचे आपल्याला. Double crochet 4 in fourth chain, 2 double crochet झाले, 3 4, 4 डबल क्रोशे केले आपण आणि पहिला 3 चेनचा, असे 5 डबल क्रोशे झाले एकूण. आता याचे वाढवून आपल्याला 7 करायचे आहेत, तर आपण परत 3 चेन केल्या, पहिल्या आणि शेवटच्या टाक्यात 2 2 डबल क्रोशे करू. टर्न करा, पहिल्या टाक्यात परत एक डबल क्रोशे, म्हणजे 2 झाले पहिल्या टाक्यात. मध्ये प्रत्येक टाक्यात एक एक करा, तिन्ही टाक्यात मधल्या. तिसरा झाला हा डबल क्रोशे, हा चौथा, हा पाचवा झाला. आणि आता शेवटच्या टाक्यात 2 डबल क्रोशे करा पुन्हा. जसे पहिल्या टाक्यात 2 केले होते तसेच शेवटच्या टाक्यात 2. 1 in the same stitch double crochet 2. पहिले 5 डबल क्रोशे केले, नंतर इकडे 2 इकडे 2 करून मध्ये एक एक असे 7 केले डबल क्रोशे. आता पुढच्या राऊंडला काय करा, प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे, म्हणजे 7चे 7च राहतील. 1 2 3 4 मोजत जायचं म्हणजे चुकत नाही, कारण शेवटचा टाका बरेचदा दिसत नाही तो असल्यासारखा. 5 झाले, हा 6 आणि हा 7वा बरेचदा दिसत नाही, त्यामुळे मोजायचेच आपण नेहमी टाके, कमी असताना ते शक्य असतं अगदी. 7. काय केलं आपण, पहिले 5 डबल क्रोशे केले, मग 2 वाढवले, 7 केले. आता मागच्या राऊंडला 7चे 7च ठेवले. आता याही राऊंडला आपण परत 7 डबल क्रोशे तसेच ठेवणार आहे, म्हणजे प्रत्येक टाक्यात एक एक double crochet. Double crochet 1 in each stitch. Number of stitches will be 7 again. This is our fourth row. 4 झाले, 5, 6 आणि 7. 5 केले आधी, मग 7, मग 7 7 ठेवले, दोन रो तसेच ठेवले की वाढवले नाही कमी नाही केले. आता मात्र आपल्याला 7चे 5 करायचे, म्हणून इनकम्प्लीट डबल क्रोशे म्हणून 2च चेन केल्या. दुसऱ्याही टाक्यात इनकम्प्लीट डबल क्रोशे, 2चा 1, 2 DC top. परत पुढच्या टाक्यात एक एक तसाच ठेवा आणि शेवटचे 2 एकत्र करा. हा दुसरा झाला डबल क्रोशे, हा तिसरा, चौथा, 5 करायचे एकूण आपल्याला. आता या शेवटच्या दोनाचा एकत्र करावं लागेल. इनकम्प्लीट डबल क्रोशे 1, शेवटच्याही टाक्यात इनकम्प्लीट डबल क्रोशे 2, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढ. म्हणजे आता हे 5च टाके झाले. आता आपल्याला परत पाचीचा 1 करायचा आहे. 2 चेन म्हणजे इनकम्प्लीट डबल क्रोशे केला, पुढच्या टाक्यात इनकम्प्लीट डबल क्रोशे 2 3 4, सगळे इनकम्प्लीटच करत आहे आपण. आणि पाचव्याही सुद्धा टाक्यात इनकम्प्लीट डबल क्रोशे. तर 5 इनकम्प्लीट डबल क्रोशे केले, पहिला 2 चेनचा होता आणि मग बाकी 4 इनकम्प्लीट डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं. म्हणजे हे त्या राखीच्या खालचं झालं. आता इथून 40 चेन करा, 1 2 3 4, जशा या बाजूला 40 केल्या तशा तिकडेही 40 चेन. इकडे 40 चेन केल्या होत्या म्हणून इकडे सुद्धा 40च चेन केल्या. आता आणखीन 4 चेन करा आणि जसा इथे पफ केला तसा त्याही बाजूला पफ करायचा आहे. तर 4 चेन केल्या त्यासाठी 1 2 3 4. चौथ्या चेनमध्ये 1 2 3 सोडून द्या आणि चौथ्या चेनमध्ये 5 वेळा डबल क्रोशेसारखे लांब टाके काढायचे. 1, हवं तर इनकम्प्लीट डबल क्रोशे करा, ते सोपं जातं. 2, लांब टाके काढून इनकम्प्लीट डबल क्रोशे 3, 4 आणि एक शेवटचा. जर पाचवा कठीण जात असेल करायला तर 4च केले तरी चालतील, असं काही नाही. आता हे 5 इनकम्प्लीट डबल क्रोशे केले म्हणजे हेच 5 टाके 6 टाके आहेत. पहिल्या 4 चेनचा होता, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला. पुन्हा 4 चेन करा, 3 4 आणि या पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घ्या आणि हा दोरा हाईड करा. इथे तसा टॅपॅस्ट्री निडलनी करू शकता किंवा इथे आपण स्लिप स्टिच करून सुद्धा करू शकतो. असा सुद्धा केलात तरी चालेल. 4-5 टाक्यात हाईड झाला की बाकी कापून घ्या दोरा, नंतर तिथे थोडंसं फेविकॉल लावून घ्या. हा आपल्या राखीच्या खालचा बेस तयार झाला. आता ही राखी आपल्याला फक्त इथे अशी चिपकवायची आहे. तर तुमच्याजवळ चांगल्यापैकी फॅब्रिक फेविकॉल असेल तर त्यांनी हे ग्लू किंवा काही असेल तर असं चिकटवू शकता. मी चिकटवून पाहिलं होतं पण ते काही टिकत नाही, म्हणून मी शेवटी ते टाकेच घालायचं ठरवलं. तर आपण हिरवा दोरा पुन्हा, कारण मागून हिरवा आहे, <clears throat> finishing आपलं खराब नको व्हायला, आपण हिरवा दोरा टॅपॅस्ट्री निडलमध्ये घेऊ आणि टाके कसे मारायचे 3-4 हे मी तुम्हाला सांगते, कारण तो हिरवा दोरा कुठे दिसला नाही पाहिजे समोरसुद्धा. तर असं आत घालायचं, पण हे वर नाही काढायचं, असा बाहेर इकडे सुई काढली तर ती दिसेल, पहा अशी दिसते आहे, दोरा दिसेल तो. तर असा 2 लेअर जे आहे पाकळ्यांच्या त्याच्यामध्ये काढायची सुई आणि मग आपण हे असं त्याच्या असा दोरा काढला आणि तो या इथून मागे नेला पुन्हा. हवं तर याची गाठ मारून आणि टाके घालताना लक्ष ठेवायचं की हे फूल असं मध्यभागी आलं पाहिजे, आपण जे काही केलं आहे ते हिरवं त्याच्यात. तर असे मी 3-4 टाके घालून हे पक्कं करते अशा पद्धतीने. 4-5 वेळा झालं आपल्या टाके घालून 4-5 की हे गाठ मारा इथे आणि तो दोरा आतमध्येच हाईड करून टाका. आणि नंतर हा दोरा कापून घ्या. इथे परत थोडंसं फॅब्रिक फेविकॉल लावून घ्या.
आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याला छान मण्यांनीसुद्धा आणखीन डेकोरेट करू शकता. जसं आपण हे 40 चेन केल्या तर ते त्या केल्यानंतर इथे आपल्याला एक मोती घालता येईल, इथे सुद्धा एक मोती घालता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आणखीन डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर असं हे सुंदर आपल्या 5 पाकळ्या आत ठेवायच्या आणि 5-6 पाकळ्या आत आणि 6 बाहेर. तर इतकं सुंदर असं हे कमळासारखी आपली राखी तयार झाली. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. तर मी 2 रंगाची केली आहे, ही एक गुलाबी आहे आणि एक पिवळीसुद्धा केली आहे. तर मला वाटतं आवडली असेल तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.